बांधलेल्या विहिरीमध्ये एक ससा पडलेला आहे. तहानेने व्याकुळ झालेला ससा पाणी पिण्याच्या व्याकुळतेने ते ससा आला आणि त्या कॉन्क्रीटवरून डायरेक्ट विहिरीमध्ये पडलेला आहे. आणि त्या सश्याचं नशीब दुर्दैवी की उन्हाळ्यामध्ये विहिरीत पाणी नाही. तो ससा वरून डायरेक्ट खाली पडला असले एवढ्या उंचीवरून, तरीसुद्धा तो ससा जिवंत राहिला एक रात्र आणि एक दिवस. त्यासाठी तो मुख्या त्या मुक्या जीवाला काढण्यासाठी मी खाली उतरलो आणि माझ्या साथीला दोन मित्र होते. त्यातला एक मित्र माळकरी होता आणि दुसरा एक मित्र बादली टाकून तो माळकरी नव्हता. त्याला वाटायचं तो बादली टाकून ती ससा घेऊन घरी जावा, पण त्याची मला त्याची गॅरंटी होती, तो मित्र बादली टाकली आणि त्यात ससा दिला, तो घरी घेऊन जाईन आणि ससा मी वर यायच्या अगोदर तो ससा खाऊन टाकीन, मारून टाकीन. त्याच्यामुळे मी खालीच आटापिटा करायला लागलो सश्याला धरायला, बादलीत द्यायचाच नाही. एक टॉवेल होता माझ्या हातामध्ये, तो टॉवेल सश्याच्या अंगावर टाकला, कारण मलाही ससा चावून त्याची भीती वाटत होती. कारण सश्याला त्याच्या जीवाची भीती आणि मला माझ्या जीवाची भीती, म्हणून मी ससा तसाच टॉवेलमध्ये टाकून माझ्या बनेलमध्ये टाकून तो पोरगा घरी घेऊन जाईन म्हणून मी तसाच वरी निघालो. ससा तसाच हळूहळू वरी घेऊन आलो. ससा वरी घेऊन यायला लागलो, कारण की सशाला काय माहिती पाणी किती खोल आहे विहिरीत. मग तसाच बनेलमध्ये टाकलाय बघा तो ससा बनेलमध्ये टाकून हळूहळू वरी घेऊन आलो. बनेलमध्ये टाकायचं कारण म्हणजे तो पोरगा बादलीमध्ये टाकलेला ससा वरी घेऊन माझ्या अगोदर घरी नेऊन तो शिजवून खाईन, त्याची मला भीती होती. त्याच्यामुळे मी तो ससा वरी घेऊन आलो. तो का दिसतंय का तुम्हाला बघा. जरा कॅमेरामन थोडा नवीन असल्यामुळे जरा व्हिडिओ इकडे तिकडे झालेला आहे, त्याची त्याची चूक लक्षात आली त्या कॅमेरामॅनच्या. तो का पहा ससा मी टॉवेलमध्ये टाकून ससा आणलेला आहे. तो का मला पण माझ्या जीवाची भीती होती की तो ससा काय चावतोय का हाताला, तसाच टाकून आणलाय ससा टॉवेलमध्ये. ससा थंडगार, त्याला काहीतरी वाटत आहे की चावतोय काय की मला कोण कापतंय काय की. तो का बघा कसा धरतोय मी, जणू का कोंबडी कापली, कापायला लागलो नाही. पण मला पण माझ्या जीवाची भीती तो चावन म्हणून. आता मी ते टॉवेलमधून थोडा बाहेर तोंड काढून त्याचं कान धरून त्याचे कान धरून तो अज्जात त्याला साईडला घेतलेला आहे. तो का ते ससा आता मी हातात धरला आहे. आता हातात धरल्यानंतर माझ्या वडिलांनी मला सांगितलंय मुक्या जीवाला जीवनदान दिलं पाहिजे.
कारण की मी स्वतः खाली विहिरीत उतरून तो ससा बाहेर काढून त्याला जीवनदान देण्याचा प्रयत्न करीत आहे. आता तो ससा घाबरलेला आहे. आता त्याला वाटलं असेल की आता मला कोणी कापून टाकतंय काय. त्या सश्याचं पूर्ण का अंग धडधड धडधड करत आहे. आता तो ससा साईडला घेऊन जाईन, मी जाणार आहे आणि तो ससा मोकळा सोडून देणार आहे, त्याला नवीन जीवनदान देणार आहे, जेणेकरून माझ्या वडिलाला आनंद होईल. कारण की ते माळकरी असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं होतं की ससा कापाय देऊ नको, त्याला मोकळा सोडून दे. म्हणून मी माझ्या जीवावर उद्धार होऊन खाली विहिरीत उतरून ससा असा काढून सोडून दिलेला आहे. तो ससा पहा किती आनंदाने पळत आहे. मुख्य जीवनाला जीवनदान दिलंच पाहिजे.